घरी आलतो मित्रांनो, तर आता काय झालंय, आल्यापासून प्रियंका लागली महाग. ती म्हणते की मला पुण्याला यायचंच आहे, मला काय सांगू नका, मी काही इथं राहत नसते काय नाही. आईने पण भरपूर समजून सांगितलं, काय तुम्हाला सांगतो तरी ऐका नाही, पण मला काय जाऊन द्याय नाही ते. तिला म्हणलं जाऊ दे, आपा पण आलं, आपा म्हणते ते हाय तिचं म्हणणं तर घेऊन जा बाबा. नेऊन कसं जमायचं आहे तुम्हाला सांगतो. राधू शाळा आहे, ओमची शाळा, ओम शाळेत गेला आहे, राधू शाळेत गेलेला आहे, समजा इथं रुटीनला समजा आहे. सध्या मी अजून तिथं व्यवस्थित सेटल नाही, कसं नेऊ सांगा. सेटल होय झाल्यानंतर मी नेऊ शकतो, कारण की तिथं 1 BHK मला रूम लागेल. तुम्हाला सांगतो, सामान भरपूर आहे घरातलं हे ते. हे आता अचानकच म्हणलं माझं डोकं पडलं बंद. आणि काल पण ते रुसले होते, म्हणत होते पुण्याला नाही. आणि तिच्या चॅनलचं 50,000 सबस्क्रायबर झाले, त्याचं पण सेलिब्रेशन करायचं म्हणत होते. त्याचं पण तुम्हाला सांगतो केक आणून कापू म्हणलं, पण मी म्हणलं आपण दोघं तिघंच कुठं कापायचं काय, पांडू गेलाय, सागर हे शी बाहेर आहेत, ताय दाजी पाहिजे ते त्यात करू म्हणलं आपण, काय अडचण नाही. तर आता माझा निघायचा टायमिंग झाला आहे. मी सकाळ धरणं तर समजून सांगितलं आहे, आप पण आले तर आपाला पण बोललो आहे मी, तर ते काय ऐकायला तयार नाही, रुसले होते काल, आता पण तसलं चालू आहे. तर तुम्ही सांगा काय करावं. हां,
आता हसते ती कुठं रुसली या?
ती हे असं दाखवते पण रुसते की काय करावं. हा, काय करायचं होय का, काय करायचं सांग की, काय करायचं तुला? काय म्हणलंय मी की बाबा माझं तिथं आधी सेटल होते, नवरा सेटल होते, तिथं रूम घेऊ दे 1 BHK, तिथं चांगली राधूसाठी शाळा बघू दे, ओमसाठी बघू दे. आता ओमला ह्या वर्षी घालायला लागेल चांगल्या शाळेत. हा, ती बारकं पिल्लू आहे त्याचं बघू दे, पाण्याची तिथं सोय, रूम कशी भेटते, एरिया कसा आहे, शेजारी लोक कशी ती, बरं माझी कंपनी जवळ आहे का तिथून, मला कामाला जायला तिथं ऑफिसला बाहेर कुठं मार्केटिंगला ह्याला त्याला काय झालं ह्याला तर लगेच आलो पाहिजेत, लय लांब पण नाही पाहिजे असा एरिया, थोडा वेळ वेळ जाणार आहे, त्याला म्हणलं थोडं वेटिंग, पण ती काय ऐकायला तयार नाही. तर तुम्ही सांगा मग काय करायचं. आता तुम्ही तर यूट्यूब फॅमिली समजा वाघमारे फॅमिलीचं व्हिडिओ बघत असताय सारं, तुम्हाला माहीत आहे. पहिल्यापासून तर मी कधी घरच्यांना सोडून कुठं गेलेलं नाही. जसं लग्न झालं तसं रात्रीच म्हणत होते मी राहणं शक्य नाही बाबा म्हणले आता एकटं, कारण कधी सवय नाही तुम्हाला सोडून कुठं राहायची, तुम्ही कधी सोडून मला गेलेला पण नाही, मग आता काय मी राहू शकत नाही, काय करायचं.
आई म्हणले बघ बाबा, आमच्याकडनं सेवा कमी पडत असली तर, तुझ्याकडनं लय होत असली तर नी, आमचं काय नाही. पांडू पण सोलापूरला गेलाय. आलाय का होती घरी?
आलाय.
कधी आलाय?
आताच आलाय मला.
होय, काय करतोय, झोपलाय काय?
झोपला.
होय, तर फोन लावला उचला नाही. मला आता वरच्या घरी गेलं पाहिजे. झालं राडा काय आता. आता 3 गाड्या, ते आपाची गाडी घेऊन गेलो, ती गाडी पुढला ब्रेक लागला की पडतेच आहे. नकोच म्हणलं आता एक्स्ट्रा गाडी घेऊन जावं.
हो, लाट पडते गाडी.
काय डोक्याला ताप आहे तिथं माझ्या, म्हणजे पेट्रोल संपल्याला अंदाज येत नाही लवकर, कधी संपतंय का ते सुद्धा कळत नाही लवकर.
हम्म. संपल्यावर 1 किलोमीटर बी जात नाही ती गाडी.
जागा पण हालत नाही, 1 किलोमीटरचं लय अवघड आहे.
हा. हम्म.
तसलं कशाला ते भाज्यानं उगं म्हणलं नको माझ्या डोक्याला ताप. आपलं त्याला ॲव्हरेज नसलं तरी ती घेऊन जातो. हिला तरी किती 50च ॲव्हरेज आहे तुमच्या प्लॅटिनाला, लय नाही ॲव्हरेज.
हम्म.
तिला सर्व्हिसिंग करून घ्या.
अजून किती करू? 15 दिवस झाले त्याला.
होय काय इकडे तुझं म्हणणं काय, लवकर इकडे मला सांग. इथं बस, इकडे चल, इकडे
काय
तिथं बस इथं.
काय करू बसून
काल म्हणते या, काल काय म्हणते या, तुम्ही सारखीच इकडे कापड आणून धुया टाकताय
हा
हो आपा कुठं काहीतरी म्हणली का?
म्हणते, मी पुण्याला गेलेले परवडन.
काय पण म्हणताय. नाही हो, मी काहीच म्हणले नाही.
काल म्हणले नाही होय, पुण्याला गेलेले परवडन त्यांच्या संग.
कुठं म्हणले? काहीतरी म्हणले का? खोटं बोलताय उगाच.
काय खोटं बोलतोय?
म्हणजे मला वाईट वाईट कमेंट यावा.
आता ही शर्ट धुया टाकल्यावर काय म्हणले, त्या दिवशी तुला होता की एक अजून टाकला काय?
काहीतरी म्हणली का? एक शब्द तर बोलले का?
हा,
होय दुर्गा,
ती पूजा काय म्हणते का?
मी तरी काय म्हणले तुम्हाला?
मग काल म्हणले नाही काय?
कशाला उगाच खोटं बोलताय?
काय खोटं बोलताय? तुझंच खरं.
मग माझंच खरं, मी नाहीच काय म्हणले तुम्हाला.
बघ बाबा.
हसताय का? आपा पुन्हा म्हणतात काहीतरी उगा, म्हणजे माणसांना पण खरं वाटावं.
नाही नाही, सासऱ्याचा कटाळा आला असला तर जा. लय कापड धुया पडल्यात तर कुठं येईल सदरा निघाला बी नाही. हो हो हो.
हम्म. आता आणखीन कसला निघायचा? पांढरा शपथ काढला ते सगळा मळच होता की त्याला.
हम्म.
झालं का?
झालं.
ह्याच्यासाठी बसवलंय उगा काहीतरी मनाला ते बोलताय.
काय करायचं तुझं दिवस काढ आता इथं कस तरी, परत तुला नेतो मी. लोड काय घेऊन खायचं पियचं मस्त वगैरे राहायचं.
इकडे बाबू चल.
काय
झाले की जाड त्या गोळ्या.
जड झाली का?
मग काय, काय म्हणलं 2 दिवसात चांगले झाले.
कुठं
म्हणलं 2 दिवसात कुठं होतंय का?
जायचं नाही घरी? घरी जायचं ना?
कशी दिसते झाली काय?
हं? काळी पडली पण गोळ्या खाऊन.
बरं असू दे, मी तर कुठं लय गोरा आहे.
काय जीभ काळी पडली होय?
काळी पडली गोळ्या खाऊन खाऊन.
कमी खात जा की मग.
मग आता जिबीला फॅन लावली लावायची का?
जीभ
जे पण नाही हो, तोंड वांग आल्यासारखं झालंय डोळ्याखाली.
वांग आलाय.
बरं काय कर, लेकरांकडे लक्ष ठेव, खायचं पियचं राहायचं तुला पोचा करतोय ना मी.
गोळ्या खाऊन.
माझा दिवस तिकडं कसं पण काढतोय, पण तुला काय कमी पडून देतोय का? काल परवा नुसतं डोळ्यात पाणी दिसलं, संध्याकाळ व्हिडिओ कॉल केला, त्या डोळ्यात पाणी दिसलं, रडत
हम्म.
लगेच चार शिव्या दिल्या.
होती. तवर तर मी दुसऱ्या दिवशी इथं पोच झालो.
काय काय पण म्हणताय आता.
बघितलं का, मधनंच आलो निघून. म्हणलं कामापेक्षा फॅमिलीपेक्षा काम लय महत्वाचं नाही. आलो. तसं बघायला गेलं तर काम महत्वाचं आहे, पैसा महत्वाचा आहे, फॅमिली महत्वाची. काय करावं सांगा.
काय करतोय रे?
बघितलं हो का, हे कशी तोंड करते. मोबाईल असं तिच्या पुढं आणलं ना, नाटकं करते काय बघा आता तोंड कशी करते बघा बघा.
पारुशी आंघोळ नाही केली.
असे वाकडे तोंड होतात मनानेच आमच्या. बघितलं का, असं कॅमेरा पुढं आलं की असे वाकडे तोंड होतात आमच्या.
मोबाईल पाहिजे ते.
बघितलं, असं जिबाळ फिबाळ निघतं <laughs> वाकडं तोंड.
चला.
नेऊ का हिला तिकडं?
काय हा न्या.
तिला आंघोळ घालायची नाही केली.
बरं काय मी काय म्हणतो, आणि ते पांडूला सांगा गेलं त्याला मला ती गाडी येऊन देईन.
तू सांग बाबा.
हा चार वेळा सांगितलं तरी ते ऐका नाही, मलाच हे करायला. ए!
तुझ्या गाडीला तिथं मी खर्च केला, बॉम्बाले मग बंद पडली गाडी माझी, नीट झाली तुमच्या दोघांच्या राड्यात.
तर तुमची प्लेट नता का ती चावी का तिथं अडकवली?
नको ती गाडी, नको नेऊ मोठी, हीच ने.
नाही नेतो तीच मी.
नको बाबा, पाहिलं दुखत्यात त्यानी.
आता काय करता मग?
काय करता, ही सगळं दुखून येतंय, आज तरी बरं आहे जरा मला.
बरं ठीक आहे. आता मित्रांनो मी निघालो आहे पुण्याला. तर आलतो अचानकच मधनं आलो आणि माझी एंट्री कधी पण असते, रातच्याला येतो, दिवसा येतो, कधी पण येतो.
मीच फोन केला होता तुम्हाला 1 वाजता.
हिला माहीतच नाही मी येणार आहे काय म्हणून.
मला म्हणलं मी घड्याळ घेतोय.
अचानकच आलो आणि गेलो पण अचानक आलो. गुरुवारी सुट्टी असते, पण मला वाटलं की लेकर बाबा बारीक तोंड करता ते किंवा ही आदल्या दिवशी व्हिडिओ कॉल केलता, रडत होते. मग त्या दिवशी मला झोपच आली नाही.
नाही, काय पण म्हणताय.
मग मला वाटलं आईला जाऊ द्या चला कामावर जी किक आणली
मामा तर दार नाही लागलं परत.
काल होय.
ते डायरेक्ट इकडं आलो.
थांब इकडं बघ, त्या वामाने डोक्यात हाणलं होय तुझ्या बुक्या. वामाने ह्याच्या डोक्यात बुक्या हाणल्या, रडायला लागले. फोन करून पूजाला सांगते ह्यानी लय मला हाणलं म्हणून.
होय
तिथनं पूजन मी तर तावात आलो ह्या पिसाळा, तर मग ती नाही हाणलं मी राठून म्हणली आणि रडत तर होती.
का हाणतो मम्मीला? हा
हाणलं का नाही खरं सांग बरं.
तुला आता पुण्याहून येताना कपडे आणतो मी. हा
आल्या ह्याला दम टाकला तर मला म्हणते नका दम टाकू, नाही मला हाणलं.
नव्हतं हाणलं त्यानं.
मग फोनवर का रडत होती?
बाय बाय पप्पी दे, चल पप्पा चालला दे पप्पी, पप्पी दे, चल लवकर.
हा
नीट नीट दे, नीट दे. चाललोय पप्पा चालला गावाला. चाललो चाललो मी आता चाललो रे. दे दे पप्पी. आणि राधू गेली,
त्याचा ते फसा नीट बसून जाते कानाचा.
हो ते कानातलं
राधू गेली शाळेत.
ते कानातलं निघलं होतं
निघतंय तुझं व.
कधी?
निघतंय आता म्हणलं परवा दिवशी निघतंय वाटतं.
परवा दिवशी
कस काय
भाकर खाताना बघितलं आम्ही.
सारखं कसं ते पहिलं पण निघलं म्हणूनच मोडलं.
हे काढलं, हे काढलं, हे काढलं, हे काढल्या बाजूचं तसंच बसवलं आम्ही.
दाखव दाखव.
म्हणलं चढते आल्या बघन. हो.
मग ते बाहुलीच्या पप्पाला सांगायचं.
पहिलं पण असंच निघून निघून मोडलं गुतून. आता पण असंच.
मग ते काय, मग त्याचं मुंडकं असं धरलं आणि सवरणे बसवलंय.
बरं ठीक आहे, बघू.
लय काम पडलं.
त्याला दाब झाला थोडं.
बरं जाऊ का, निघू मी? बॅग तयार आहे माझी. तिथं बॅगवर आहे, जस्ट कपडे काय आणले नाही.
थांब बाबा थांब. ए.
चपाती डबा टाका त्यात.
तर चला निघ. ए, डबा बांध, चल.
बांधलाय की. बटाटा आणि चपाती.
कुठनं काढलं हिने होय?
अयो, काढलं काय? कालच घेतलंय.
त्याने बोललंय.
नाही, हिने हेडफोन तोंडात घातला होता. आता हे काय?
तुम्हाला ध्यान ठेवता आलं नाही का?
हेडफोन लावून तो गाडी चालवतोय काय? हा.
इथं पडलं का बघा.
हेडफोन लावायला लागतोय. अवघड आहे लय. चला.
ते टाका डबा त्यात.
निघतो मित्रांनो, बाय.